तुला.
आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व दैवतांचे तेज एकवटलेले असते. आषाढी एकादशी या व्रतामागील इतिहास, तिचे महत्त्व तसेच पंढरपूरची वारी या सर्वांना भारतीय संस्कृतीमध्ये अग्रगण्य स्थान आहे. या आषाढी एकादशीच्या Chhaava News नेटवर्कच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या Chhaava News या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.